खरं तर गिरीश महाजन इथे येऊन जे बोललेत त्याचा प्रथमतः मी निषेध व्यक्त करतो. ते स्वतःला हुकुमशाह समजतात का? त्यांना या देशातलं संविधान मान्य नाहीये का? एका बाजूला महानगरपालिका सुनावणीसाठी तारीख देते आणि दुसऱ्या बाजूला ते सुनावणी होण्याच्या आधी निकाल देतात. या देशामध्ये लोकशाही संपुष्टात आणण्याचं काम त्यांनी आता निवडणुकीत तर केलंच, आता उरलं सुरलं पर्यावरणात सुद्धा ते करतायत. ते जळगावमध्ये राहतात, जळगावला काय परिस्थिती आहे वृक्षाची, तिथलं तापमानाची त्यांना माहिती आहे. पण नाशिकला ते उद्ध्वस्त करायला का निघालेत हा खरा आमचा संतप्त प्रक्रिया आहे.
हे दंडकारण्य आहे आणि या दंडकारण्यात तसं इथे रावणाचं राज्य होतं, राक्षसांचं राज्य होतं, परंतु या तपोभूमीमध्ये श्रीरामाला वनवास घडला आणि रामाच्या पावलं इथे लागली, सीतामाईची पावलं लागली, हनुमंतांची पावलं लागली आणि मग इथला जो हा राक्षसी घाट आहे तो उद्ध्वस्त करण्याचं काम झालं. त्याचं कारण का इथे साधू संत ऋषी मुनी तपस्वी यांना त्रास देण्याचा प्रयोग सुद्धा त्या राक्षसी प्रवृत्तीने केला आणि म्हणून या दंडकारण्याचं महत्व आहे. ही साधू भूमींची तपोभूमी आहे, रामाच्या पदस्पर्शानं पावन झालेली आहे. अशा या जंगलामध्ये, या वनामध्ये, या तपोवनामध्ये कोणीतरी येतंय आणि म्हणतो अठराशे झाडं तोडून टाकू. अरे या माझ्या गुलशनाबादचा तुम्ही वाळवंट करणार आहात का? हे नाशिककर सहनच करू शकत नाही. इथल्या झाडावर कुऱ्हाड म्हणजे नाशिककरांच्या छातीवर कुऱ्हाड आहे. हा आमचा ऑक्सिजन आहे. जर हा ऑक्सिजन आमचा गेला तर हा आमच्या गावाचा, या शहराचा श्वास गुदमरेल आणि तुम्ही आमचा गळा आवळता आहात का? सरकार सरकार तुमचं धोरण तरी नेमकं काय आहे? तुमचं धोरण हे झाडं वाचवा झाडं जगवा आहे का झाडं मारा हा आहे?
हे जीवसृष्टी बघा ह्या झाडावर, म्हणजे एका झाडावर करोडो जीव राहत असतात. ही एक इकोसिस्टम तयार झालेली आहे. ही उद्ध्वस्त करायचा अधिकार दिला कोणी प्रशासनाला? जे गिरीश महाजन सर जे आहेत, मी पुष्कळ त्यांचा आदर करते, पण ते इथे लोकशाही आहे ना, तर असा डायरेक्ट येऊन तुम्ही निर्णय जर देत असाल तर आज सुनावणी कशी, हा पण मला प्रश्न पडतो. एक तर काय झालं माहिती का, त्यांनी ज्यावेळेस झाडावर नोटीस लावली, नोटीस लावल्यानंतर हरकत घ्यायला सांगितली, जे आम्ही हरकत घेतली. नेहमी आम्ही हरकत ही ऑनलाईन घेत असतो, ती सँक्शन पण होत असते. पण यावेळेस आम्ही ऑनलाईन हरकत घेतल्यावर त्यांनी सांगितलं आम्ही ऑनलाईन करणार नाही मंजूर, कारण की ह्यावेळेस ऑनलाईन हजारो हरकती आल्या. तर हा त्यांचा प्रश्न असू शकतो. तर त्यांनी नंतर मग मात्र पलटी मारली का ही झाडं जी खूण आहेत ही पाप ही कसली फुलीची खूण आहे, फुलीची खूण ही नेहमी कॅन्सल, कॅन्सलसाठी फुलीची खूण असते. नंतर त्यांनी सांगितलं हे आम्ही फक्त मोजणीसाठी केलेलं आहे, मोजणीसाठी टिकमार्क असतो ना, हे सगळ्यांना अगदी शाळेतही आपल्याला माहिती असतं का टिकमार्क असतो. तर ही जी आहे हे म्हणजे अक्षरशः या झाडांचे मृत्यूपत्र आहे, तर त्यामुळे आम्ही हे अजिबात मान्य करणार नाही.
आम्ही त्या लाकूड तोड्याला सांगू इच्छितो का तू कुऱ्हाड घेऊन ये, आम्ही नाशिककर दांडा घेऊन येतो आणि होऊ द्या काय व्हायचं ते. अहो, तुम्हाला समजायला पाहिजे, परिस्थिती इतकी भयान आहे का राज्य सरकार, केंद्र सरकार स- सतत सांगत असतं, झाडे लावा, झाडे जगवा, माणसं जगवा, माणसे वाचवा, असा प्रयत्न वरतून खालपर्यंत चालू असतो आणि तुम्ही सर्रासपणे म्हणतायत का एक झाड तोडू आणि त्याच्या बदले दहा झाडं लावू. हा शासकीय आणि प्रशासकीय उत्तर तुम्ही आम्हाला देऊ नका. आम्ही प्रॅक्टिकल लोक आहोत. ही झाडं वाढवण्यासाठी आम्ही काय प्रयत्न केलेत ना नाशिककरांनी, ते आमच्या आम्हाला माहिती. तुम्ही तोडायचा घाट जर घातला तर तुम्ही कुऱ्हाड घेऊन या, आम्ही दांडा घेऊन येतो.
मुळात साधुग्रामच्या नावाखाली त्यांच्या डोक्यात भारत मंडप आहे. आपण जर विचार केला, कुंभमेळ्याच्या नावाखाली जी काय त्यांची एक प्रकृती चालू आहे, जी काय भूमिका ते मांडतायत, सुनावणीची तारीख दिलेली असताना गिरीश महाजन डायरेक्ट निकाल देत आहेत. अहो अं, कुंभमेळा मंत्री साहेब, तुम्हालाच काही दिवसानं अशा पद्धतीच्या कत्तली चालवल्या झाडांच्या, तर तुम्हाला ऑक्सिजन सिलेंडर पाठीवर लावून फिरावं लागेल. वृक्षवल्ली आम्हा सगळं सोयरा म्हणणाऱ्या तुकाराम महाराजांचे वारसदार आणि या वृक्षांवर प्रेम करणारी लोक आम्ही आहोत. तुम्ही तुमच्या साधुग्रामसाठीच्या जागेसाठी तुम्ही इथून पुढच्या तुमच्या महापालिकेतल्या कुठल्या भूमिका नाही हे आम्हाला माहित आहे, कारण तुम्ही दिल्लीच्या धर्तीवरचं जे भारत मंडप आहे ना, ते इथं उभारण्याचा तुमचा प्रयत्न आहे भविष्यातला.